नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. शिक्षक आयडी घोटाळ्यात शिक्षकांची चूक नसतानाही विनाकारण शिक्षकांना गोवल्या जात आहे. 632 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यात गोवल्याने मागील 6 महिन्यापासून त्याचे मासिक वेतन रखडल्याने त्यांचा कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करूनच दोषी शिक्षकांवर कारवाई करण्याची मागणी प्रहार शिक्षक संघटनेचे विभागीय अध्यक्ष अजय भोयर यांनी आज पत्रकार परिषदेत केली आहे.
सर्व पत्रकार बंधू भगिनींचं या ठिकाणी स्वागत करतो आहे. प्रहार आणि शालार्थ शिक्षक संघर्ष समितीच्या वतीने ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. त्यामध्ये प्रहारचे पदाधिकारी माझ्या बाजूला धारणे सर आहेत, बाजूला राणी चौधरी मॅडम आहेत, लोखंडे सर आहेत, बाजूला गोवरदेवे सर आहेत आणि सोबतच समीर भोयर सर आहेत. तर शालार्थ आयडीचा विषय जो आहे सर्वांना माहिती आहे आणि या शालार्थ आयडीच्या रोजच्या पेपरच्या बातम्यामुळं एक शिक्षक म्हणून आम्हाला असं वाटते की या शिक्षण क्षेत्राची आणि शिक्षकांची प्रचंड बदनामी होत आहे. एक आरोपी असल्यासारखी भूमिका किंवा जो वागणूक शिक्षकांना मिळत आहे आणि रोज नवीन नवीन बातम्या आपल्या माध्यमातून येत आहे आणि त्यामुळे शिक्षकांची प्रतिमा जी आहे समाजामध्ये खालावलेली आहे. शिक्षकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तो बदलत चाललेला आहे आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आमची प्रहारची भूमिका अशी आहे की जे काही शालार्थ आयडी घोटाळा जे सुरू आहे त्यामध्ये शिक्षक हा कुठल्याही प्रकारे यामध्ये दोषी नाही आहे. आणि जेव्हा एखादा शिक्षक सेवेमध्ये लागतो तेव्हा नियुक्ती करण्याचे संपूर्ण अधिकार जे आहे ते संस्था चालकांना आहे. संस्था चालकांनी नियुक्ती केल्यानंतर पुढील जी प्रक्रिया आहे वैयक्तिक मान्यता देण्याची ही शिक्षण खात्याची आहे. वैयक्तिक मान्यता दिल्यानंतर शालार्थ आयडी जो मुख्य विषय आहे त्याची फाईल शाळेचे मुख्याध्यापक, वेतन पथक अधीक्षक व त्यानंतर शिक्षणाधिकारी व त्याच्यानंतर शिक्षण उपसंचालक ही संपूर्ण प्रक्रिया पार केल्यानंतरच संबंधित शिक्षकाला एक युनिक ID क्रमांक भेटतो आणि ज्याच्या माध्यमातून त्याला, त्या शिक्षकाला त्याचे वेतन आणि आर्थिक लाभ मिळतात. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये शिक्षकाचा कुठेही रोल नाही. असे असताना मागील 1-2 दिवसामध्ये शिक्षकांना अटक करण्याची जी प्रक्रिया सुरू आहे त्या संपूर्ण प्रक्रियेचा आम्ही प्रहार शिक्षक संघटना आणि शालार्थ शिक्षक संघर्ष समिती तीव्र निषेध करतो. कारण की या संपूर्ण प्रक्रियेमध्ये शिक्षकाचा कुठलाही रोल नाही.
ज्या शिक्षकाची रीतसर संस्था चालकांनी नियुक्ती केली त्या नियुक्तीच्या आधारे हा आमचा शिक्षक कार्यरत आहे आणि म्हणून जो शिक्षक नियमानुसार कार्यरत आहे, ज्यांचे गेले 5-6 महिन्यापासून वेतन थांबलेले आहे, त्यांचं तात्काळ वेतन सुरू करण्याची प्रक्रिया डिपार्टमेंटने करावी. कारण की बरेचसे प्रकरण आम्ही तपासलेले आहे, बरेच शिक्षक खाली उभे आहे, बरेचसे प्रकरण तपासले, बरेचशा प्रकरणं नियमानुसार असताना देखील शिक्षण विभागाने गेल्या 5-6 महिन्यापासून पगार थांबवलेले आहे, त्यांच्या कुटुंबियाची उपासमार होत आहे. हा गंभीर विषय आहे आणि म्हणून त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आपल्या माध्यमातून विनंती करतो की जे काही दोषी आहे त्यांना कठोर दंडात्मक कारवाई झाली पाहिजे. परंतु जो शिक्षक नियमानुसार नियुक्ती झालेली आहे आणि आपलं अध्यापनाचं प्रामाणिक काम करत आहे, असं असताना देखील त्या शिक्षकावर जर गुन्हेगारासारखी वागणूक त्यांना मिळत असेल तर कदापि प्रहार शिक्षक संघटना खपवून घेणार नाही. विशेष म्हणजे 16 जुलैला शिक्षण आयुक्तांनी एक सुधारित कार्यप्रणाली निर्गमित केलेली आहे 16 जुलैला. त्यामध्ये काय काय करायचं, यापुढे शालार्थ आयडीचे प्रकरण निकाली कसे काढायचे, कोणी ते शालार्थ आयडीचे प्रकरण वैयक्तिक मान्यता शालार्थ पोर्टलवर अपलोड करायचं, ही सर्व गाईडलाईन शिक्षण आयुक्तांनी दिली असल्यानंतर सुद्धा अशा प्रकारे शिक्षकाला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करणं संयुक्तिक नाही. कारण की ज्यांच्या वैयक्तिक मान्यता जर नियमात नसेल तर अशा वैयक्तिक मान्यता 30 ऑगस्ट पर्यंत डेडलाईन दिली आहे शिक्षण आयुक्तांनी की 30 ऑगस्ट पर्यंत त्यांच्या मान्यता रद्द केल्यानंतर जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश शिक्षण आयुक्तांनी 16 जुलैला दिलेले आहे. मग जर गाईडलाईन दिलेले आहे त्या गाईडलाईन प्रमाणे न वागता उगाच मध्ये कोणीतरी उभा होतो आणि आमच्या शिक्षकांना मनस्ताप देतो, त्याला अटक करतो, शाळेत तपासणी करतो. शिक्षण आयुक्तांचे जे गाईडलाईन आहे त्याप्रमाणे शिक्षण विभागाने काम करणे बंधनकारक आहे. पण शिक्षण आयुक्तांच्या आदेशाला केराची टोपली दाखवून जे काही SRTचे अधिकारी वागत आहे हे कदापि प्रहार शिक्षक संघटना खपवून घेणार नाही. म्हणून ताबडतोब आम्हा या सर्व शिक्षकांचे ज्यांच्या नेमणुका नियमानुसार आहे त्यांचे वेतन तात्काळ सुरू झाले पाहिजे आणि जे कोणी या संपूर्ण प्रक्रियेमध्ये दोषी असेल, तो संस्थाचालक असेल किंवा भ्रष्ट अधिकारी असेल, त्यांच्यावर कठोरात्मक कठोर कारवाई झाली तर आमचं त्यामध्ये कुठले दुमत नाही. पण जो आमचा शिक्षक प्रामाणिकपणे अध्यापनाचं काम करत आहे त्याला वेतन मिळणे हे त्याचा हक्क आहे, तो हक्क त्या माझ्या शिक्षकाला मिळाला पाहिजे. ही भूमिका आमची आज या पत्रकार परिषदेतून मांडण्याची आज.